नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 19 सप्टेंबर, जागतिक दिन. 19 सप्टेंबर वेल्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव. आजच्या घटना, जन्म, मृत्यू पाहूया. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 19 सप्टेंबर 1893 न्यूझीलंडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. 19 सप्टेंबर 1957 अमेरिकेने पहिली भूमिगत अणुबॉम्ब चाचणी केली. 19 सप्टेंबर 1959 रशियाचे राष्ट्राध्यक्ष निकिता ख्रुश्चेव यांना सुरक्षेच्या कारणास्तव अमेरिकेतील डिझनीलँडला भेट देण्यास मनाई करण्यात आली. 19 सप्टेंबर 1983 सेंट किट्स आणि नेव्हिसला स्वातंत्र्य मिळाले. 19 सप्टेंबर 1991 इटली आणि ऑस्ट्रियाच्या सीमेवर अलास्कामध्ये ओझी आईसमन सापडला. 19 September 2000 Sydney Olympic weightlifting 69 kilo वजन गटात ब्रॉन्झ पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी ठरली. 19 सप्टेंबर 2001 गांधीवाद विचारवंत डॉक्टर जमनालाल बजाज पुरस्कार सतीश कुमार यांना जाहीर. 19 September 2007 Yuvraj Singh T20 cricket सामन्यात एका षटकात 6 षटकार मारणारा पहिला खेळाडू ठरला. 19 सप्टेंबर 2010 डीप वॉटर होरायझन तेल गळतीमध्ये गळती होणारे तेल विहीर बंद करण्यात आले. 19 सप्टेंबर 2022 युनायटेड किंगडमच्या राणी एलिझाबेथ II चे शासकीय अंत्यसंस्कार वेस्टमिन्स्टर ॲबे, लंडन येथे पार पडले. 19 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 19 सप्टेंबर 1551 हेनरी तिसरा, फ्रान्सचा राजा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 2 ऑगस्ट 1589. 19 सप्टेंबर 1867 श्रीपाद दामोदर सातवळेकर, चित्रपट, संस्कृत पंडित यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 31 जुलै 1968. 19 September 1911 William Golding, Nobel पारितोषिक विजेते, इंग्लिश लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 19 जून 1993.
19 सप्टेंबर 1912 रुबेन डेव्हिड, भारतीय पशुवैद्य आणि प्राणीसंग्रहालय संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 मार्च 1989. 19 सप्टेंबर 1917 अनंतराव कुलकर्णी, कॉन्स्टंटाईल प्रकाशनचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 6 नोव्हेंबर 1998. 19 सप्टेंबर 1925 बाबुराव गोखले, निर्माते व नाटककार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 28 जुलै 1981. 19 जुलै 1958 लकी अली, गायक, अभिनेता व गीतलेखक यांचा जन्म. 19 सप्टेंबर 1965 सुनीता विल्यम, भारतीय अमेरिकन अंतराळवीर यांचा जन्म. 19 सप्टेंबर 1977 आकाश चोप्रा, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. 19 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 19 सप्टेंबर 1710 ओले रोमर, डॅनिश खगोलशास्त्रज्ञ यांचे निधन. 19 सप्टेंबर 1726 खंडो बल्लाळ चिटणीस, छत्रपती संभाजी व छत्रपती राजाराम यांचे स्वीय सहाय्यक यांचे निधन. 19 सप्टेंबर 1881 जेम्स गारफिल्ड, अमेरिकेचे 20वे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1831. 19 September 1925 sir Francis Darwin, English वनस्पती वैज्ञानिक यांचे निधन. 19 सप्टेंबर 1936 पंडित विष्णू नारायण भातखंडे, हिंदुस्थानी संगीताचे प्रसारक, संशोधक व गंधर्व विद्यालयाचे एक संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 ऑगस्ट 1860. 19 सप्टेंबर 1963 सर डेव्हिड लो, जगप्रसिद्ध व्यंगचित्रकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 एप्रिल 1891. 19 सप्टेंबर 1987 एनर गेरहर्दिसन, नॉर्वे देशाचे पहिले पंतप्रधान यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 मे 1897.
19 सप्टेंबर 1992 ना. रो. शेंडे, साहित्यिक व विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष यांचे निधन. 19 सप्टेंबर 1993 दिनशा के. मेहता, महात्मा गांधींचे आरोग्य सल्लागार व सहकारी यांचे निधन. 19 सप्टेंबर 2002 प्रिया तेंडुलकर, रंगभूमी व चित्रपट दूरचित्रवाणी अभिनेत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1954. 19 सप्टेंबर 2004 दमयंती जोशी, सुप्रसिद्ध कथक नृत्यांगना यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1928. 19 सप्टेंबर 2007 दत्ता डावजेकर, मराठी चित्रपट भावगीत व संगीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1917. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूब चॅनलला आमच्या पहिल्यांदाच भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ मिळू शकतील. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.